इयत्ता सहावी मराठी स्वाध्याय माय. प्रश्न क्रमांक 1, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवितेतील कष्टकरी आईची अवस्था कशी आहे? उत्तर. कवितेतील कष्टकरी आई फनकाट्या वेचायला रानात जाते, त्यावेळी तिच्या पायात वहणही नसते. अनवाणी पायानेच ती रानात हिंडत असते. तिचा पाय विंचू व काट्यालाही मोजत नाही, जुमानत नाही. कवितेतील कष्टकरी आईची अवस्था अशी आहे. आ. कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय करत असे? उत्तर. कवी सुट्टीत घरी आल्यावर आई उसनपासन आणून कवीला नाना परीचे पदार्थ करून खाऊ घालत असे. ती त्याला म्हणत असे की पोटभर खा, खाताना घाई करू नकोस. कवी सुट्टीत घरी आल्यावर आई हे सर्व करीत असे. ई. कवीच्या आईचे डोळे का भरून येतात? उत्तर. कवीच्या वडिलांना वाटत असते की कवीने आता शिक्षण सोडून द्यावे आणि शेतकामाला लागावे. तेव्हा त्यांना कवीची आई म्हणत की असे भलते सलते सांगून त्याचे कान भरू नका, तुम्हाला माझ्या गळ्याची शपथ आहे. असे बोलता बोलता कवीच्या आईचे डोळे भरून येतात. ई. आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला का वाटते? उत्तर. आई कवीला म्हणते की तुझे लग्न कधी होते आणि कधी एकदा मी तुझ्या राणीला पाहते असे मला झाले आहे. तुमच्या दुधावरची साय पाहायला म्हणजे तुमच्या बाळाला माझ्या डोळ्याने पाहायला माझे मन आतुर झाले आहे. हे बोलताना तिच्या डोळ्यात पाणी आले. आईच्या असा उत्कट आणि आत्यंतिक प्रेमाचा कवीला अनुभव आला म्हणून आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला वाटते. उ. आईसाठी कवीला काय करावेसे वाटते? उत्तर. आईची सुखाने ओटी भरावी, तिच्या पोटी पुन्हा एकदा जन्म घ्यावा आणि तिचे पाय घट्ट करून ठेवावे हे सर्व आईसाठी कवीला करावेसे वाटते. प्रश्न क्रमांक 2, कोण कोणास व का म्हणाले? अ. करू नको घाई म्हणे पोटभर खाई. उत्तर.
आई कवीला म्हणाली, कारण गावावरून आलेल्या मुलाने चांगले पोटभर जेवावे म्हणून ती उसने पासने आणून नानापरी जेवण तयार करीत असे. आ. बस झालं शिक्षण, याच येऊ दे हाती रुमन. उत्तर. कवीचे वडील कवीच्या आईला म्हणाले, कारण शिक्षण घेऊनही आपला मुलगा मोठा साहेब होणार नाही असे त्यांना वाटत असे. ई. ड्या डोळ्यानं पाहीन रे मी दुधावरची साय. उत्तर. आई कवीला म्हणाली, कारण कवीचे लग्न व्हावे आणि त्याचे मूल आपण आपल्या डोळ्याने पाहावे अशी तिची इच्छा होती. ई. अन्न घट्ट ठेवावे माय घट्ट करून तुझे पाय. उत्तर. कवी स्वतःशीच म्हणाला, कारण त्याला आईची आपल्यावरील आत्यंतिक प्रेमाची प्रचिती आली होती. प्रश्न क्रमांक 3. कविता वाचताना तुम्हाला कोणकोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते लिहा. उत्तर. आई रानातल्या फनकाट्या वेचायला रानावनात अनवाणी जाते. गावावरून आलेल्या कवीला उनपासन आणून नाना परी जेवण तयार करून त्याला पोटभर खाण्याचा आग्रह करते. त्याने शिक्षण सोडावे व शेतकामावर जावे असा त्यांच्या वडिलांचा विचार ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी येते. कवीचे लग्न व्हावे आणि त्याचे मूल आपल्या डोळ्याने पाहावे अशी आपली इच्छा ती कवीजवळ बोलून दाखवते. कविता वाचताना आम्हाला हे प्रसंग अस्वस्थ करतात. प्रश्न क्रमांक 4. या कवितेची स्वतःच्या शब्दात रूपांतर करून कथा लिहा. तुमच्या कथेला योग्य शीर्षक द्या. उत्तर. आई तुझ्याच पोटी मी पुन्हा जन्म घ्यावा. जेव्हा गाय हंबरते आणि वासराला चाटते तेव्हा मला तिच्यात माझी आई दिसते. फनकाटे वेचायला माझी आई रानावनात जाते तेव्हा तिच्या पायात साध्या वह्णाही नसतात. अनवाणी पायानेच ती रानात हिंडते. तिचे पाय काट्याकुट्यांनाही जुमानत नाही. मी शिक्षणासाठी परगावी असतो. सुट्टीत जेव्हा मी घरी येतो तेव्हा आईला एवढा आनंद होतो. ती शेजारपाजाऱ्यांजवळून उसने आणून माझ्यासाठी नाना प्रकारचे जेवण तयार करते. मी ते पोटभर खावे म्हणून आग्रह करते आणि म्हणते, घाई करू नकोस, अगदी पोटभर खा. माझे वडील माझ्या आईच्या मागे सारखे टोमणे लावत असतात की आता त्याचे शिक्षण घेणे पुरे झाले, त्याला आता शेतीच्या कामावर पाठवायला हवे.
तो काही शिकल्यामुळे मोठा साहेब होणार नाही आहे. हे ऐकून आई अस्वस्थ होते. ती वडिलांना म्हणते, असे भलते सलते बोलून त्याचे कान भरू नका. तुम्हाला माझ्या गळ्याची शपथ आहे. हे बोलताना तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले असतात. ती माझ्याशी बोलता बोलता एक दिवस तिच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, मला तुझे लग्न झालेले पाहायचे आहे. तुझ्या राणीला बघायचे आहे. आई, तुझ्या या शब्दाशी मी भारावून गेलो. असं वाटते की तुझी ओटी आनंदाने भरावी आणि मी पुन्हा एकदा तुझ्याच पोटी पुनर्जन्म घ्यावा. तुझे पाय घट्ट धरून ठेवावे. प्रश्न क्रमांक 5. माझी आई या विषयावर 10 ते 15 ओळी लिहा. उत्तर. माझी आई. माझी आई प्रेमस्वरूप, वात्सल्य सिंधू आणि संस्काराची पाठशाला आहे. माझी आई अजूनही पहाटेला उठते, अंगणात सुरेख रांगोळी काढते. तिच्या रांगोळीमुळे मला चित्रकलेची आवड निर्माण झाली आहे. आम्ही गरीब आहोत. मीठ भाकर गोड करून खात असतो. जेवताना हे चांगले न ते वाईट असे बोलायची आम्हाला मुभा नाही. अन्न म्हणजे परब्रह्म हे आईने आमच्या पचनी पाडले आहे. मी शिस्तप्रिय म्हणून सगळेजण माझा गौरव करतात. पण ही शिस्त माझ्यात आली कुठून? लहानपणी मी आईच्या हातचे चांगले धपाटे खाल्ले, त्यातून मला ही शिस्त लागली. आम्हा मुलांच्या वागणुकीवर आणि अभ्यासावर तिची करडी नजर असते. तिचा आमच्यावर असा दरारा असला तरी माझी आई प्रेमळपणाची आणि वात्सल्याची प्रत्यक्ष मूर्ती आहे. लहानपणी मी आजारी पडलो होतो, इतका की डॉक्टरांनीही आशा सोडून दिली होती. आई रात्रभर माझ्या उशाशी बसून राहायची, मला धीर द्यायची, देवाची प्रार्थना करायची, दिवसरात्र माझी शुश्रूषा करायची. अशी आहे माझी आई. मी पुन्हा पुन्हा म्हणत असतो, आई थोर तुझे उपकार. प्रश्न क्रमांक 6. खालील शब्द पहा. वाहन, चपला. वाहन प्रवासाचे साधन. उच्चारात बरेच साम्य असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे शब्द माहीत करून घ्या, लिहा, त्याचे अर्थ समजून घ्या. उत्तर. करता करताना, करता करणारा. कमल एक फूल, कमाल सर्वाधिक. उपहार भेटवस्तू, उपहार फराळ. आंबा देवी, आंबा एक फळ. उपस वर काढणे, उपास न जेवणे. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. माय आई.
डोया डोळा, इचू विंचू, वहाण चपला. आ. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. घाई सावकाश, अनेकदा एकदा, सुख दुःख, पोटभर उपाशी. ई. गळ्याची आण घालणे, कान भरणे हे वाक्प्रचार या कवितेत आलेले आहेत. गळा व कान या अवयवांवरील वाक्प्रचार माहीत करून घ्या व त्याची यादी तयार करा. उत्तर: गळा, कान. गळा धरणे, गळा काढणे, गळा कापणे, गळा ताटणे, गळा भरून येणे, गळी उतरणे, गळी पडणे, गळ्यात पडणे, गळ्यात बांधणे, गळ्यापर्यंत येणे, गळ्याला फास लागणे, गळ्याला नख लावणे, गळ्याशी येणे, गळ्यातला ताईत. कान. कान उपटणे, कान पिळणे, कान सोनाराचे टोचणे, कान देणे, कान धरणे, कानापाठी मागे टाकणे, कान भरणे, कानटाळी बसणे, कानाला खळा लावणे, कानात तुळशीपात्र घालणे, कान विटणे, कान फुंकणे, कानावर हात ठेवणे, कानमंत्र देणे. खालील वाक्यांतील सर्वनामांना अधोरेखित करा. 1. राधा म्हणाली, प्रशांत, तू किती छान गाणे गातोस. सर्वनाम तू. 2. ती माझी बहीण आहे. सर्वनाम ती. 3. कोणी कोणाशी भांडू नये. सर्वनाम कोणी कोणाशी. 4. ज्याला बाहेर फिरायला जायचे आहे त्याला मी घेऊन जाईन. सर्वनाम ज्याला, त्याला. 5. मला कोणी काही विचारू नये. सर्वनाम कोणी काही. 6. सदा माधवच्या बाबांना म्हणाला, हा मला त्रास देतो. त्याला मी समजावून सांगितले पण तो त्याचेच म्हणणे खरे करतो. सर्वनाम हा, त्याला, तो त्याचेच. गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहा. 1. टिंबटिंब वह्या मुलांना द्या. हा, ही, ह्या, ह्या या वह्या मुलांना द्या. 2. त्याला टिंबटिंब आवडते. काय, कोणते, कोणी. काय, त्याला काय आवडते. 3. टिंबटिंब आकाशकंदील बनवले. तू, आम्ही, स्वतः.
आम्ही. आम्ही आकाशकंदील बनवले. 4. मी टिंबटिंब स्वयंपाकघर स्वच्छ केले. आपण, स्वतः, त्याने. स्वतः. मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले. 5. त्याने टिंबटिंब काही सांगितले नाही. कोणाला, कोणी, काय? कोणाला. त्याने कोणाला काही सांगितले नाही. खालील चित्र पाहून रिकाम्या जागी योग्य पुरुषवाचक सर्वनाम लिहा. 1. टिंबटिंब आज पतंग उडवणार आहे. तो आज पतंग उडवणार आहे. 2. टिंबटिंब पतंग छान उडवते. ती पतंग छान उडवते. 3. मैदानावर टिंबटिंब पतंग घेऊन गेलो. मैदानावर मी पतंग घेऊन गेलो. 4. टिंबटिंब पतंग उडवूया. आपण पतंग उडवूया. 5. पतंग उडवण्यात टिंबटिंब तरबेज आहेत. पतंग उडवण्यात ते तरबेज आहेत. खाली दिलेल्या सर्वनामांचे उपयोग करून वाक्ये लिहा. कोण? कोण हवंय तुला? हे. हे काय आहे? ती. ती गाणे छान गाते. काय? पिशवीत काय आहे? कोणाचा? कोणाचा मत्सर करणे चांगले नाही. ही. ही ऑफिसमध्ये काम करते. Thank you for watching. Please like, share and subscribe. Thank you.